आहे. तर येळावी गावची परिस्थिती पाहिलं तर तिथं मा हे काँग्रेसचे विजयांना असतील किंवा विशाल असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे विश्वास पाटील जे मार्केट कमिटीचे माजी चेअरमन आहेत, त्यांचाही गट मोठा स्ट्रॉंग आहे.
हं. बरोबर. हो.
त्यामुळे तिथं त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांचा थोडासा बलाबल जास्त आहे.
बरोबर.
त्याचबरोबर येळावी गावामध्ये संजय काकांची जी नवीन बांधणी झालेली, पूर्वी कसं असायचं तिथं पोपट काका होते, अधिक चाचा होते, हा जो त्यांचा जुना गट होता तो जुना गट आता काय झालं, उमेश पाटील हे जे युवा वर्ग आले त्यांनी तो थोडासा ताब्यात घेतला आणि यंग जनरेशन येळावीमध्ये संजय काकांचं स्ट्रॉंग आहे.
हं. हो. हं. हं. बरोबर.
आणि सगळ्यात एक महत्त्वाची बाब आपल्याला एक लक्षात घ्यावी लागेल, येळावी हे गाव संजय काकांचे सासरवाडी आहे, त्यामुळे त्यांचं तिथं थेट नातेसंबंध आहे.
हो. बरोबर.
त्यामुळे येळावी गावामध्ये सुद्धा संजय काकांनी चांगल्या प्रमाणात काम केलं, पण त्यांना तिथं सुद्धा म्हणजे रोहित पाटलांना त्यांना रोखण्यात थोडंसं यश आलं, पण मताधिक्य मात्र हे तिथला जनतेचा कौल आहे तो थोडासा रोहित पाटलांच्या बाजूने झाला.
हं. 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 बरोबर. अगदी.
त्यानंतरचं दुसरं गाव येते ते जुळेवाडी.
हं.
जुळेवाडी हे जे गाव आहे ते सुरुवातीपासूनच म्हणजे ते संजय काकांच्या नातेसंबंधात थेट असलेलं गाव आहे.
हं. हं.
त्या गावाचा प्रभाव कसा आहे, तिथं मराठा बहुल मतदार हे थोडेसे जास्त आहेत आणि त्यानंतर दुसरा येतो तो गोसावी समाज.
अगदी, अगदी. गोसावी समाज, बरोबर.
त्यामुळे जुळेवाडी जरी छोटं गाव असलं तर तिथं बूथ केंद्र फक्त दोनच आहेत.
हं.
त्या दोन बूथावरती झालेलं जे मतदान आहे त्यानुसार तिथं संजय काका लीड जातील असं अपेक्षित होतं.
बरोबर. हं. हं. बरोबर.
त्यानुसार मला वाटतं एका बूथवरती रोहित आहे आणि दुसऱ्या बूथवरती संजय काका आघाडीवरती असं दिसलं.
हं. हो.
त्यामुळे त्या गावाचं थोडंसं बलाबल हे अशा पद्धतीनं झालं.
अगदी.
तर एकूण पहिल्या फेरीमध्ये जे सगळ्यांना अपेक्षित होतं की तो येरळा काठ असल्यामुळे कदाचित.
हं. हं.
युवराजदादा पाटील यांचा हा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी भाजपाचाच भाजपाचे नेते संत संबंध आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी युवराजदादांचाच गट त्या ठिकाणी काम करत होता आणि युवराजदादा हे रोहित पाटीलच्या सोबत रोहित पाटलांच्या सोबत प्रचारात असल्यामुळे स्वतःची अस्मिता पणाला लावली आणि त्यांना ते या ठिकाणी यश आलेलं दिसते.
बरोबर. हं. हं. हो.
गणेश खराडे आणि प्रसाद खराडे हे खराडे खराडे आपण साहेबराव पाटील यांनी नुकताच रोहित पाटील गटात प्रवेश केल्यामुळं थेट लढत सुखदेव पाटील आणि साहेबराव पाटील आज स्थानिक नेत्यांच्यात आपल्याला दिसून येते.
हं. बरोबर. साहेबराव पाटील असे. अगदी.
यमगर त्यानंतर यमगरवाडी बिरणवाडीचे स विद्यमान सरपंच आपले ते विद्यमान सरपंच आहेत तिथले. त्यानंतर तिथे काटेकी टक्कर असते
मो ब बरोबर. अर्थात तिसऱ्या फेरी अखेरपर्यंत आपल्याला काही राज्यातल्या अपडेट्स देखील या ठिकाणी येत आहेत. खरं तर महायुतीच्या ज्या सीट्स आता संपूर्ण राज्यामध्ये आहेत, एकशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती महायुतीच्या उमेदवारांची आघाडी आपल्याला बघायला मिळते. मविआ अर्थात महाविकास आघाडी पंच्याण्णव जागांवरती खरं तर आघाडीवरती आहे आणि जे इतर आहेत ते पाच जागांवरती आहेत.
आघाडीवर
फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील आघाडीवर आहेत. थोरातांची पिछाडी अगदी सुरुवातीच्या फेरीपासून ती आपल्याला कायम असलेली बघायला मिळते. त्या ठिकाणी तर अटीतटीची लढत आहे खरं तर.
आटीतटीची लढत.
त्याच्यानंतर माहीमध्ये दुसऱ्या फेरी अखेर अमित ठाकरे तिसऱ्या स्थानावर गेलेले आहेत, हे विशेष आहे. अमित ठाकरे
तिसऱ्या फेरीची आकडेवारी आपल्याला प्राप्त झालेली आहे विक्रांतजी.
आलेले आहे. हो, tasgaon kavthemahankal.
आपण तिसऱ्या फेरीची आकडेवारीची tasgaon kavthemahankal तिसऱ्या फेरीची आपण चर्चा करतोय.
हां,
गौरगावमध्ये आपण बघितलं तर या ठिकाणी काटेकी लढत होताना दिसते आपल्याला. गौरगावमध्ये बूथ क्रमांक एक मध्ये आपण तीनशे चव्वेचाळीस मतांना रोहित पाटील आघाडी घेत आहेत, तर तीनशे तेवीस मतांना संजय काका लीड घेत आहेत.
हो,
तर बूथ क्रमांक दोन मध्ये दोनशे ब्याण्णव मताचं रोहित पाटील लीड घेत आहेत, तर दोनशे अठ्ठ्याऐंशी मताचं संजय काका लीड घेत आहेत. याच्यावरून असं दिसतंय की गौरगावमधून किरकोळ मतांना रोहित पाटील आघाडीवर गेलेले आहेत.
अगदी अगदी.
वायपळे जे आपण तालुक्यातले चर्चेचं गाव राहिलं, ऐनवेळी साहेबराव पाटील यांनी प्रवेश केला आणि वायपळेचा आपण बलाबल बघतोय तर वायपळ्यामध्ये बूथ क्रमांक एक मध्ये चारशे त्रेसष्ट मताचं रोहित पाटील लीड घेत आहेत, तर संजय काका एकशे सत्तेचाळीस मताचं लीड घेत आहेत.
हां,
हे मोठा डिफरन्स एक नंबर आपण बूथमध्ये बघतोय.
बरोबर
त्यानंतर वायपळे बूथ क्रमांक दोन मध्ये दोनशे बावन्न मतानं रोहित पाटील लीड घेत आहेत, तर तीनशे ब्याण्णव मतानं संजय काका लीड घेत आहेत.
बरोबर.
म्हणजे बूथ क्रमांक दोन मध्ये संजय काकांनी चांगला वर्चस्व आपल्या आघाडी लावलेली आहे. तर बूथ क्रमांक तीन मध्ये एकशे एक्कावन्न मताचं रोहित पाटील यांना लीड आहे, तर चारशे पंच्याहत्तर मताचं संजय काका यांना लीड आहे.
अगदी.
म्हणजे वायफळेमध्ये संजय काकांनी चांगली बाजी मारलेली असं आपल्या ठिकाणी पाहायला मिळते.
बरोबर.
काटेकी लढत वायफळेमध्ये आपण बघतोय. बूथ क्रमांक चार मध्ये तीनशे सत्त्याण्णव मतांना रोहित पाटील आघाडीवर, तर तीनशे चौदा मतांना संजय काका लीडवर आहेत.
हो,
तर बूथ क्रमांक पाच मध्ये तीनशे एकोणनव्वद मताचं रोहित पाटील यांना लीड आहे, तर तीनशे तीन मताचं संजय काका यांना लीड आहे. थोड्याफार फरकाने मतांना अंदाजे माझ्या रोहित पाटील या ठिकाणी मला आघाडीवर वाटतंय.
बरोबर. हां,
यमगाडीचा विचार केला तर यमगरवाडीमध्ये दोन बूथ होते, सॉरी यमगरवाडीमध्ये एकच बूथ होता. तीनशे शहाऐंशी मतं रोहित पाटील आघाडीवर आहेत, तर दोनशे सव्वीस मतांनी संजय काका आघाडीवर आहेत. आता यमगरवाडीचं एक दोन वाक्यात मी सेंट उदाहरण सांगतो मला.
बरोबर.
यमगरवाडीमध्ये जोपर्यंत साहेबराव पाटील प्रवेश करत नव्हते तोपर्यंत यमगरवाडी संजय काकांना पॉझिटिव्ह असे दिसत होते. ज्याला साहेबराव पाटील प्रवेश केला त्याला दहिवडी असेल, सॉरी सिद्धेवाडी असेल, यमगरवाडी असेल आणि वायफळे ह्यात वर्चस्व रोहित पाटलांनी दिसलाय. वायफळ्याबरोबर ह्या दोन गावचा, कारण की जिल्हा परिषद सदस्याचं काम तिथं साहेबराव पाटील काकांना पडले होते. या ठिकाणी माजी सरपंच अनिल पाटील यांची संजय काका गटाकडून प्रतिष्ठापना लागली होती.
अगदी.
तर तसंच विचार केला तर इकडं हनुमान पाटील, हनुमान शिंदे आता जे विद्यमान सरपंच आहेत राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे, यांची प्रतिष्ठापना लागलेली आहे आणि या ठिकाणी मला रोहित पाटील आघाडीवर दिसत आहेत.
बरोबर. बरोबर. बरोबर.
डोरलीचा विचार केला तर चारशे तेहतीस मतं रोहित पाटील यांना पडलेले आहेत, तर दोनशे त्रेसष्ट मतं दोनशे त्रेसष्ट मतांनी संजय काका या ठिकाणी आघाडीवर दिसत आहेत. खरं तर दोन मागच्या थोड्याफार लोकसभेचा विचार केला तर या ठिकाणी दोनशे सतरा मतं संजय काकांना होती, फक्त दोनशे सतरा मतं या ठिकाणी पडली, तर दोनशे त्रेसष्ट म्हणजे पन्नास मताचा ॲव्हरेज दिसतंय. ही पन्नास मतात संजय काकांना प्लस झाले याच्या, कारण की ऐनवेळी दोन ते तीन एका ग्रामपंचायत सदस्यांनी प्रवेश केल्यामुळे या ठिकाणी मताधिक्य वाढलेले दिसते आपल्याला.
अगदी.
कौलग्याचा विचार केला तर कौलग्यामध्ये रोहित पाटीलच आघाडीवर दिसत आहेत आपल्याला. बूथ क्रमांक एक मध्ये दोनशे बावन्न मतं त्यांनी लीड आहेत आणि
बरोबर.
दोनशे चोपन्न मतांनी त्याच बूथ क्रमांकावर संजय काका आहेत.
हं.
बूथ क्रमांक दोनमध्ये तीनशे सत्याहत्तर मत आहेत आणि बूथ क्रमांक सं दोनवर संजय काकांना चारशे सत्तेचाळीस मत आहेत.
हो.
या बूथ क्रमांक तीनमधून आठशे बहात्तर मतांनी रोहित पाटील लीडवर गेलेले आपल्याला दिसतात.
हं. बरोबर. अ, पुढची काही आकडेवारी अजून आपल्याला मिळालेली नाही.
आपल्याला थोड्याच वेळात प्राप्त होईल.
हां.
जसे जसे अपडेट आपल्यापाशी येत जातील तसे आपण आपल्या प्रेक्षकांना सांगत जाऊ.
अगदी. अ, कुठले फॅक्टर सध्या प्रभावी ठरले वाटते? आणि चौथ्या फेरीला मला वाटतं अ, लोढेगाव आहे, भैरववाडी आहे, तासगाव, अ, म्हणजे भै लोढे, भैरववाडी आणि तासगाव हे चौथ्या फेरीमध्ये अ, आपणाला याची आकडेवारी कळणार आहे.
तासगाव
पाचव्या फेरीमध्ये परत तासगावच आहे. सहाव्या फेरीमध्ये अ, तासगाव, नेहरूनगर, निमणी, नागाव निमणी आहे. चौथ्या फेरीची आकडेवारी काही वेळात आपणाला मिळेल.
आपल्याला चौथ्या फेरीच्या आकडेवारी थोड्या वेळात प्राप्त होईल.
अगदी.
ग्रामीण भागामधून आपल्याला सद्यस्थितीला असं दिसतंय की ग्रामीण भागामधून रोहित पाटील आपल्याला आघाडीवर जाताना दिसत आहेत आणि या ठिकाणी संजय पाटलांची प्रतिष्ठा पडायला लागली होती.
हां. हां. हं.
मात्र लोकसभेच्या निवडणुकीत जी त्यांचा तालुक्याबरोबर चष्मा कमी झाला, आता या ठिकाणी संजय पाटील का कमी दिसत आहेत, कारण की जे जिल्ह्याचे नेतृत्व करत होते, जिल्ह्याचं नेतृत्व करत असल्यामुळे
हं. हं. हो.
सुरू झालाय.
त्यांच्या मागं व्याप मोठं होतं.
फ्रेम फ्रेम चेंज करा.
ते त्यांनी बऱ्याच भाषणातूनही बोलून दाखवले की माझ्या मागं जिल्ह्याचं व्याप होतं, त्यामुळे मला तालुक्यात लक्ष देता आलं नाही.
बरोबर. हं. हं.
त्यामुळे शेवटच्या महिन्यात ते दीड महिन्यात त्यांच्या काळ.